नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
शाखा नांदेडच्या वतीने मी संजय राक्षसे, जिल्हा अध्यक्ष नांदेडचा, आणि आमच्या सन्माननीय पुष्पाताई गजभारे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आज हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर आयोजित केलेला आहे. गेले 2 दिवस झाले आम्ही या ठिकाणी हा उपोषणासाठी बसलेलो आहोत. तुमच्या माध्यमातून मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो की आमच्या जेवढ्या काही मागण्या आहेत त्या शासनाने मान्य कराव्या, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलमध्ये पुढील आंदोलन जे उभारणार आहोत ते पॅन्थर्सच्या स्टाईलमध्ये उभारण्यात येतील आणि त्याचे जबाबदार या नांदेड जिल्ह्यातील किंवा कलेक्टर ऑफिस असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, हे जिम्मेदार ठरेल.
पुढची भूमिका?
पुढची भूमिका म्हणजे मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगतो की पॅन्थरचा जो आतापर्यंत जी इतिहासाची पाने त्यांनी जर उलगडली तर त्यांना ते कळून जाईल. त्या स्टाईलच्या आम्हाला पायरी चढायला लावू नका. प्रेमाने बहुजनाची जे काही अडचणी आहेत त्या त्यांनी ते हाताळाव्यात. संविधानाच्या कायद्याच्या हिशोबातून धरून त्या ज्या काही योजना आहेत त्या त्या गोरगरिबापर्यंत पोहोचल्या पाहिजे, एवढीच आमची त्यांना विनंती आहे. आम्हाला पुढील पायरी त्यांनी ती स्वीकारू देऊ नये, एवढीच तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.